आज खरं मेळावा मी घेतला होता. अनेक दिवस लोकांशी हितगुज करावं आणि दिवाळीच्या निमित्तानं स्नेहभोजन करावं यासाठी मेळावा बोलवला होता. या निमित्तानं मान आणि खटावमधले मोठ्या संख्येनं कार्यकर्ते इथं आले होते. माझी अपेक्षा होती की तिथे यावं, एकमेकाशी बोलावं, त्यांनी संवाद साधावा, त्यांची काय वेदना आहे, सुखदुःख आहे ती मांडावी. मला अनेक लोक भेटली, या निमित्तानं त्यांच्याशी बोलता आलं आणि त्यांनी काय अपेक्षा पण व्यक्त केलेल्या आहेत की भविष्यकाळामध्ये मान आणि खटावचा विकास करण्यासाठी आणि त्याचबरोबर त्यांचे काय प्रश्न आहेत ते सोडवण्यासाठी सगळ्यांनी एकत्र येऊन काम करावं. आणि अनेक लोकांना वाटत होतं की मी थांबतोय का काय, मी थांबणार नाही आहे. मानच्या मातीशी माझी प्रामाणिकता आहे आणि मानसाठी जे काही चांगलं करता येईल माझ्या हातून ते करायचा माझा शेवटपर्यंत प्रयत्न राहील. हे करत असताना शिक्षण असेल, आरोग्य असेल, पाणी असेल, उद्योग असेल, व्यवसाय असेल, यामध्ये मान तालुक्याच्या तरुणांच्या हाताला काम देणं हे भविष्यकाळासाठी आपल्याला आव्हान असेल. छोट्या मोठ्या गोष्टी ज्या झालेल्या आहेत त्याकडे दुर्लक्ष करून ज्या प्रवृत्ती आहेत, वाईट प्रवृत्ती, त्याच्याविरुद्ध लढण्याचा आम्ही निर्णय घेतला आहे. मला खूप आनंद झाला की मोठ्या संख्येनं लोक या ठिकाणी आलेले आहेत आणि त्यांना एक सकारात्मक काम करायची ऊर्जा आहे. आणि मी ठरवलंय की भविष्यकाळामध्ये यशवंतरावजी चव्हाण साहेब असतील, पवार साहेब असतील, यांनी महाराष्ट्राचं जे स्वप्न पाहिलं, ज्यामध्ये गरिबातल्या गरीब माणसाला सुद्धा चांगलं सन्मानानं जगता यायला पाहिजे, चांगलं शिक्षण मिळायला पाहिजे, चांगल्या आरोग्याच्या सुविधा मिळाल्या पाहिजेत, ते त्यांचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी मी प्रयत्नांची पराकाष्ठा. काही पेपरला जरी बातम्या आल्या असल्या तरी आमची त्या दृष्टीने अनेक लोक माझी सल्लामसलत करतायत, दादाही सल्लामसलत करतात, लोकांच्या काय अपेक्षा आहे, पण अजून अंतिम निर्णय आम्ही घेतलेला नाही. लोकांशी चर्चा करून त्याच्यामध्ये निर्णय घेऊ. प्रभाकर देशमुखांची भूमिका असेल, जे चांगली लोक आहेत त्यांना बरोबर घेऊन भविष्यकाळामध्ये काम. काही नेते मंडळी गेले तरी आज तुम्ही बघितले कार्यकर्ते जागेवरती आहेत, मला काय काळजी वाटत नाही. नेते गेले तरी नवीन नेतृत्व तयार होतं, तरुण मुलं आज क्यूमध्ये आहेत, चांगलं काम करायची त्यांची इच्छा आहे. ते ज्या कारणासाठी गेलं असेल त्यांना लखलाख आहे, कारण त्याला निवडून आणण्यासाठी आम्ही प्रयत्नांची पराकाष्ठा केली होती. खरं तर त्यांनी जात असताना आपल्या पदाचा राजीनामा देऊन जायला पाहिजे होतं आणि त्यांनी ज्या नेत्यांकडे गेलं त्यांनी पण म्हणायला पाहिजे की राजीनामा देऊन पुन्हा निवडून येऊन माझ्याकडे या. तसं काही झालं नाही. लोकशाहीमध्ये असं थोडेफार बदल होत राहतात, त्याची काही चिंता करायची गरज नाही. निर्णय व्हायचा आहे, तो निर्णय घेतल्यानंतर सविस्तरपणानं तुमच्याबरोबर बोलेन. आज लोकांशी हितगुज केलंय, लोकांचं ऐकून घेतलंय, ज्या गोष्टी पर्याय म्हणून निवडायच्या आहेत किंवा साहेबांच्या बरोबर ज्या गोष्टी करायच्या आहेत त्या सगळ्या गोष्टीची सविस्तरपणानं तुमच्याशी चर्चा करू.
अशाच नवनवीन अपडेटसाठी आमच्या Khabar gavakadchi या चॅनेलला सबस्क्राईब करा, आमचे व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.